महाड तालुक्यातील आमशेत येथील एका कंपनीमध्ये तांब्याच्या तारेची चोरी. महाड MIDC पोलिसांनी अवघ्या 32 तासांमध्ये 5 चोरांच्या आवळल्या मुसक्या. महाड MIDC हद्दीमध्ये गुन्ह्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये विनयभंग, बलात्कार, चोरी, मर्डर, हाफ मर्डर अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांचं प्रमाण जास्त आहे. महाड तालुक्यातील मौजे आमशेत गावच्या हद्दीतील एका कंपनीमध्ये तब्बल 75,000 रुपये किमतीच्या तांब्याच्या तारेची चोरी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. दिगंबर दत्ताराम सावंत यांनी महाड MIDC police ठाण्यामध्ये याबाबत तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे. सविस्तर माहिती अशी की मौजे आमशेत येथील Tax Air Technologies India Private Limited कंपनीमध्ये FG wear हाऊसमध्ये प्रवेश करून चोरट्यांनी सुमारे 75,000 रुपये किमतीच्या तांब्याच्या तारेची चोरी केली. हे चोरटे याच कंपनीमध्ये कामाला असून त्यांनी काही दिवसांपासून चोरी करण्यासाठी रेकी केली होती. सुरुवातीला अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला, मात्र पोलिसांनी तपासाची चक्र फिरवीत अवघ्या 32 तासांमध्ये चोरट्यांच्या मुसक्या आवळल्यात. काळीजगावच्या जंगल भागात MIDC मधून तारेची चोरी करून त्या तारा जाळून विक्री करण्याचा चोरांचा डाव फसला आणि चोरी करणारी 5 जणांची टोळी जेरबंद झाली. सूरज संतोष भिसे राहणार मोहोत भिसेकोंड, संजय चक्रधारी प्रधान राहणार गणेशनगर बिरवाडी, यश प्रदीप गायकवाड राहणार आसनपोई बौद्धवाडी, सूरज सुरेंद्र जाधव राहणार बारसगाव महाड, आकाश संतोष गायकवाड राहणार सांदोशी महाड अशी घरफोडी करणाऱ्या चोरट्यांची नावं असून महाड MIDC police Thane इथं भारतीय न्याय संहिता 331(4), 305 प्रमाणे चोरट्यांविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि API जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग कापडेकर, सहाय्यक फौजदार RK Goregaonkar, police हवालदार आशिष नटे, पोलीस नाईक इक्बाल शेख यांच्या पथकानं चोरीचा तपास लावण्यासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी केली. MIDC हद्दीमध्ये चोरीचं प्रमाण वाढलं असून MIDCतील कंपनी प्रशासनानं नवीन कामगार कामावर रुजू करण्यासाठी कामगारांची संपूर्ण खात्रीशीर माहिती घेऊनच त्या कामगाराला कामावर रुजू करावे असं आवाहन MIDC पोलिसांनी केलंय. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.